आता विकास देशमुख म्हटलं की सरकोली गावचं एक असं व्यक्तिमत्व आहे की त्यांनी बरेचसे व्यवसाय केलेले आहेत.
केले.
त्यांनी शेळी पालन केले, कोंबड्या पालन केले.
नाही नाही, पण सगळे व्यवसाय सक्सेस केलेले आहेत सगळे.
पण हा महत्वाचा मुद्दा आहे की हा बर.
की मला तोटा आला म्हणून व्यवसाय बंद केला असं नाही.
शेळ्या ऑनलाईन विकणे हे तुम्ही पहिल्यांदा म्हणजे एका खेडेगावातून एक शेतकरी शेळ्या पण ऑनलाईन विकू शकतो.
<laughs>
एक
म्हशी सुद्धा माझ्या 3 म्हशी लातूरला विकल्या, ऑनलाईनच विकल्या.
ऑनलाईन.
त्या.
नमस्कार मंडळी, AC news मध्ये मी गोरक्ष गायकवाड तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. मंडळी, आज आपण सरकोली गावात आलेलो आहे आणि सरकोली गावातील शेतकरी विकास देशमुख यांनी आंब्याच्या बागेमध्ये कलिंगडाची लागवड केलेली आहे आणि हे कलिंगड हे आंतरपीक आहे. तर नक्की याचं त्यांनी नियोजन कशा पद्धतीने केलेलं आहे याविषयी आपण आता सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तरी आपल्यासोबत शेतकरी विकास देशमुख आहेत. देशमुख साहेब नमस्कार.
नमस्कार.
ऑलरेडी आपल्या आंब्याची बाग आहे आणि त्या बागेत तुम्ही कलिंगडाची लागवड केली, कसं काय जमलं दोन्ही?
आहे की केली. सुरुवातीला ह्या बागेमध्ये तण खूप यायचं आंब्याच्या, तणाला भरपूर पैसे जायचे.
बर. हम्म.
परत एक युक्ती सुचली की आपण बेड तयार करावे.
बर.
बेड तयार केले, नंतर मल्चिंग टाकलं.
हम्म.
हे झालं फक्त आंब्यापुरतं.
हम्म.
सगळं व्यवस्थित झालं. आता मल्चिंग टाकल्यानंतर खर्च भरपूर झाला होता.
हम्म.
मग म्हणलं ह्याचं काहीतरी आंतरपीक करावं असं कल्पना सुचली.
हम्म.
एक दोघांनी सुचवलं कलिंगड करा, जे कामगार असते ते.
हम्म. हम्म.
कलिंगडसाठी भरपूर फिरलो, पण मला कुठल्याच नर्सरीत रोपं मिळाली नाही ते.
हम्म. बर.
हा, रोपांचा रेट होता 2 रुपये 30 पैसे.
हम्म.
मी 2.5 रुपये देतो म्हणलं तरी सुद्धा रोपं उपलब्ध नव्हती. कारण का आपल्या मुस्लिम बांधवाचा जी सण असतो रमजान, त्यासाठी लोकांनी बरीच रोपं बुक केली होती.
हम्म. अगोदरच. हम्म.
हा, अगोदरच बुक केली होती. मग विचार केला, संध्याकाळी आलो, काय करायचं काय करायचं. नंतर मग युक्ती सुचली की आपण बीज लावावं असं.
हा.
मग प्रेरणा बीज भंडारमधनं बीज पाकिट आणली, मेलडी चांगली क्वालिटी ची बी आणले आणि बियाची लागण केली.
हम्म. हम्म. हम्म.
बऱ्याच लोकांचं असं म्हणणं होतं, नर्सरीवाले असू द्या किंवा इतर पाठीमागे कलिंगड करणारे लोक, बियाचे उत्पादन बरोबर येतच नाही.
हम्म. बर.
हा, पण माझा तर बरं का रोपापेक्षा बियावरच विश्वास आहे.
हम्म.
बी माझं 100% उगवलं आणि उत्पादन सुद्धा चांगलं निघालं.
हम्म. हम्म.
आज मला सांगा, हे रोप आहेत 10,000, 10,000 गुणिले जर 2 रुपये 30 पैशाने पकडलं तर पैसे किती होते?
हम्म. हम्म. बरोबर आहे.
मग एवढं बियाला गेले नाहीत, बियाला गेले 6,000 रुपये.
हा.
हो.
मंडळी, खरोखरच यांचा सांगायचा उद्देश एवढा आहे की नर्सरीमधून रोपं आणण्यापेक्षा जर आपण वैयक्तिक स्वतः बी बनवलं तरी आर्थिक फायदा होतोय आणि दुसरी गोष्ट की उत्कृष्ट रोपं पण आपण आणू शकतो.
बरोबर. हा, आणि आता पोझिशन असं, आता 2-3 दिवस झालं व्यापारी भरपूर येतात.
हम्म.
व्यापारी सांगतात नर्सरीवाल्यांनी कलिंगडीची रोप जात एक दिली, म्हणजे हे या जातीचं बियाणं आहे म्हणून, पण ऍक्च्युली माल दुसऱ्याच जातीचा पडला.
हा. हा.
<laughs> हा, तसं यात नाही, आपलं जे आहे ते सत्य आहे.
बर. हा. हा. बर.
हम्म.
आता हे जे तुम्ही कलिंगडाची लागवड केली आहे ती कुठल्या जातीचं कलिंगड आहे?
हा, मेलडी.
बर.
हम्म.
आणि याचं आता उत्पन्न कसं होईल, काय अपेक्षा काय आहे?
अपेक्षा म्हणजे आता ही 10,000 रुपये ती.
बर.
10,000 रुपयातलं दोन दोनच धरले आम्ही एका वेलीला, तरी 20 टन माल निघतो.
बर. हम्म.
20 टन. पण आमची एक अपेक्षा एक 14-15 टन माल निघावा.
बर. आता काय चालू आहे सध्या मार्केट मग?
हम्म. मार्केट आता 7 रुपये, 8 रुपये, 9 रुपये.
बर.
हम्म.
मग तरी काय मार्केट वाढेल, कमी होईल काय?
वाढणार की, वाढणार.
वाढणार.
आता
अजून अवकाश किती आहे?
हे जाईल की, या आठवड्यात माल जाईल की.
जाईल.
हा.
अंदाजे किती होतील, रक्कम किती येईल?
नाही ना, ते रेट ठरण्यावर आहे ना.
समजा की तुमचा एक हा,
समजा 10 ने ठरला तर 15 टन झाला तर किती होत? 2 लाख रुपये.
1.5-2 लाख रुपये होतात.
2 लाख रुपये होईल, 1.5-2 लाख रुपये होतील.
बर. म्हणजे
हा.
मंडळी, आपण आता बघूया की नक्की बाग कशी आहे आणि आंब्याच्या बागेमध्ये कलिंगडाची लागवड आहे. या आपण आता प्लॉट यांचा बघूया.
आंबा सुद्धा छान आहे.
आपण बघूयात या ठिकाणी माल दिसतोय कुठं, इकडे आहे.
हो.
दाखवा. हा, आता साधारण साईज किती आहे?
4 किलो.
बर. म्हणजे 4 किलो 5 किलो अशी कलिंगडाची साईज सध्या झालेली आहे.
4-5, 4-5 किलो. ह्याचा फायदा कलिंगडाचा असा झाला की आंबा जोरात आला.
हा,
हे आंबा. हो.
ही आंबा. हम्म हम्म.
हा, हे आंबा. ह्याचं खत हे आंब्याला मिळतं.
हा, म्हणजे कलिंगडाचं खत.
हा.
बरं, आता त्याला औषधाला काय फरक पडला का? बरं, ही औषध वेगळी, ही औषध वेगळी.
नाही नाही, मी जैविक औषधं वापरली जास्तीत जास्त.
बर.
जास्त जैविकवरच आहे. एक 10 ते 15% कट्ट्यावर मधनं घेतलेला आहे.
बर.
आणि 30-35% बेगमपूर जिजामाता कृषी केंद्र.
तिथून घेतलेलं आहे.
हा, आणि 50% गावातनच घेतलेला आहे ते.
गावातले म्हणजे स्थानिक गावातल्या दुकानदाराकडून घेतलेलं आहे.
हा, घेतले. हा.
हम्म. आता आंब्याला एकूण आता आंब्याचं वय किती आहे आंब्याचं?
हे हे 21 महिन्याचा आंबा आहे.
हम्म. बर. मग कलिंगडाच्या अगोदर तुम्ही काय केलं?
हम्म.
ह्या कलिंगडीच्या आधी काय नाही, कलिंगडीच्या आधी बेड वगैरे नव्हती, असंच मोकळं रान होतं.
हम्म? नुसतं आंब्याची तेवढी लागवड केली ती.
हा, फक्त आंब्याची आणि तण खुरपून खुरपूनच दमायचो.
बर. हा, त्यामुळे आंतरपीक पण झालं, खुरपान वाचलं, उत्पन्न मिळलं.
आंतरपीक पण झालं, खुरपून वाचलं, हा, उत्पन्न मिळालं.
बर, सोपं झालं की मग राव.
<laughs> सोपं झालं.
हा.
भरपूर पैसे गेले तणासाठी.
हम्म.
तण आलं म्हणजे भरपूर यायचं, उभा आडवा ट्रॅक्टर मारायचा.
हा. हा.
हा, ते सिस्टम सगळी बंद झाली आता.
हा.
हा, आणि ह्याचं कसं आहे, फवारणी वगैरे सगळं मी स्वतः मोटरसायकलवरच केलेली आहे.
बर.
ह्याला कुठल्याही प्रकारचा लेबर चार्ज वगैरे काही सुद्धा लावलेला नाही.
हा, म्हणजे स्वतः कष्ट केलं तरी उत्पन्न चांगलं मिळू शकतं.
हो,
स्वतः राबलं पाहिजे, शेती फायद्याची आहे.
स्वतः. हे कलिंगडाची लागण झाल्यापासून आज तागायत एकही रुपयाचा गडी लावला नाही.
हम्म. हम्म. बर.
हा.
आता तुम्ही कुटुंबातले किती जण काम करताय?
नाही, आम्ही दोघंच करतो.
बर.
<laughs> हा, दोघंच असतो.
नवरा आणि बायको दोघातच शेती चालू आहे.
हा. हा, शेती चालू आहे.
1 एकर कलिंगडाची लागवड दोघांनी केलेली आहे.
सगळं ड्रीप आहे.
आपण बघू शकता जागेवर ड्रीप आहे, आंब्याची लागवड आहे.
हे कसं आहे, हे कलिंगडाचं काही नियोजन नव्हतं माझ्या डोक्यात.
बर.
मी फक्त तणासाठी मल्चिंग हातरलं, आंब्याला खत टाकला आंब्याला आणि मल्चिंग हातरलं.
हम्म. हम्म.
नंतर लोक किंवा ह्याच्यातली जी अनुभवी लोक आहेत त्यांचं म्हणणं असं आलं की ते बेडच्या आधी गावखत घातला पाहिजे, परत मिश्रण घातली पाहिजे, गोळी वगैरे धास बीस काय.
हम्म. हम्म.
पण ते मी काय केलंच नव्हतं. मग माझं मल्चिंग तर हातरलेलं होतं. परत डोक्यात विचार, आता काय करायचं. पण ज्यावेळेस भारत बनकर म्हणून एक व्यक्ती होता, भारत बनकर, जे आपल्या व्हॉट्सअपला असतेच बघा ती, त्यांना मी फोन केला, कलिंगड तर मी लावणार आहे, मी गावखत बी टाकला नाही आणि वरखत बी टाकला नाही, पण मल्चिंगनं पॅक केलेलं आहे सगळं म्हणलं.
हम्म. बर. हम्म. हम्म.
काय नाही म्हणले, बिंदास्त काय लावा म्हणले, तुमचं सक्सेस करून देतो म्हणले.
हम्म.
मग त्यांनी शब्द दिल्यावर मी धाडस केलं हो.
आता आंबा कुठल्या जातीचा आहे?
केशरचा आहे आंबा, केशर आहे.
बर. आता त्याला फळ आता कधी लागणार काय?
लागलेलंच आहे फळ सगळं, ठीक आहे, आंबे लागलेलेच आहेत की.
बर. बर.
त्याला 20-21 महिने झाले.
हा.
नियमानं हा ह्या वर्षी धरायला नाही पाहिजे, त्याला 3 वर्ष पूर्ण झाल्यानंतर आंबा पकडायला पाहिजे.
हम्म. हम्म.
पण आम्ही काय केलंय, मग थोडे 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 आंबे ठेवले त्याला.
धरलेत. हा,
हा, जास्त फळ धरलं नाही.
थोडं फळ धरले.
ह्या वर्षी आंब्याची अशी परिस्थिती आहे, मोहरच नाही काय काय बागेंना.
हम्म.
हा, ह्याला <laughs> आपल्याला आलाच नाही.
हा, बागायचे काय. हा हा हा.
आणि आंब्याचा जे मोहर काढला ते भारत बनकरनच काढला.
हा. बर.
त्यांचं जे ऑर्गॅनिक खत.
म्हणजे याला एकंदरीत तुम्हाला मार्गदर्शन आहे, भारत बनकर सरांचं मार्गदर्शन आहे.
हा, सुरुवातीला भारत बनकरचीच भेट झाली.
हा.
तसं मार्गदर्शन आमचे पंढरपूरचे मुकुल भोसले डॉक्टर, हा, त्यांचा जास्त सपोर्ट होता.
डॉक्टर. बर. हम्म.
परत आपले आंबे जे कदम डॉक्टर, कदम डॉक्टरने खरबूज केली आणि मी कलंगडी केली असं.
हम्म. हा. बर.
हा, पण जास्त सपोर्ट दिला कदम डॉक्टरने सुद्धा.
बर. याला आज दुसरी खत पाणी कसं काय, म्हणजे एकूण किती महिन्याचं कसं काय?
नाही, ह्याला पूर्ण लिक्विडच सोडलेलं आहे.
हम्म.
त्यांचे हे जे ड्रम असतात 20 लिटरचे ऑर्गॅनिकचे, त्या पद्धतीने सोडलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ह्याला काय असा युरिया इतर आपण असले घटक सोडलेले नाही काय.
बर.
नाही नाही नाही.
ऑर्गॅनिक पद्धतीनं कलिंगडाची शेती केलेली आहे.
हा, फक्त जी फवारणी आहे ती तेवढी केमिकलची आहे फवारणी, बाकी नाही.
हम्म. हम्म. बायका नाही.
जास्त जास्त वापरलंच नाही मी, एक 10% 15% वापरलं असेल.
हम्म, हम्म, हम्म.
हा, आणि ह्याला गावखत सुद्धा नाही बरं का.
बर.
असा लोकांचा भ्रम आहे, गावखत घातल्यानंतर लईच भारी येतं, पण नाही, याला एक चिमट सुद्धा गावखताची नाही.
हम्म. बर.
हम्म हम्म.
हम्म. मंडळी, आता आपण सरकुली गावातील शेतकरी विकास देशमुख यांच्या बागेमध्ये आलो आहे. आंब्याची बाग आहे. अंतर्गत म्हणून त्यांनी कलिंगडाची लागवड केलेली आहे आणि स्वतः कुटुंबातील व्यक्तींना सोबत घेऊन हे यांनी कष्ट करून आज हा प्लॉट तयार केलेला आहे आणि ऑर्गॅनिक पद्धतीनं कलिंगडाची लागवड आहे.
हा, आणि आमचा हा जास्त बिझनेस आमचा केबल इंटरनेटचाच आहे.
बरं. हा, आणि विशेष म्हणजे देशमुख परिवार हे व्यावसायिक आहेत आणि शेतीमध्ये मग व्यवसाय शेती कसं गणित जुळवता बरं ते?
हा, असं काहीतरी ऍडजस्ट करायचीच आहे की.
बर.
हा.
म्हणजे आवड, खरी आवड शेतीमध्ये आहे का व्यवसायामध्ये?
ना, व्यवसायामध्ये जास्त आवड, जास्त व्यवसायामध्ये, कारण ते 1986 पासून मी उद्योग चालवत आलेलो आहे.
बर. बर. बर.
हा, कस्टमर बी आहेत बऱ्यापैकी.
हा. हम्म.
पण आता काय नाही, शेती आमची टॉपमध्येच असते. शेती अशी कुठलंच म्हणजे कुठल्याच पिकाने आजपर्यंत मला असा झटका दिला नाही.
बर. हम्म.
भले तो ऊस असू द्या, कुठलंही पीक असू द्या.
हा. आता विकास देशमुख म्हटलं की सरकुली गावचं एक असं व्यक्तिमत्व आहे की त्यांनी बरेचसे व्यवसाय केलेले आहेत.
केले केले.
यांनी शेळी पालन केले, कोंबड्या पालन केले, पण हा महत्वाचा मुद्दा आहे की हा, बर.
नाही नाही, पण सगळे व्यवसाय सक्सेस केलेले आहेत सगळे. की मला तोटा आला म्हणून व्यवसाय बंद केला असं नाही. माझ्याकडे 25 शेळ्या होत्या, मुलगा सर्व्हिसला नव्हता.
हा. हम्म.
चांगलं आता सुद्धा जाळी सगळं सगळं सेटअप माझ्याकडे ओके आहे सगळं.
बर.
ज्यावेळेस मुलगा सर्व्हिसला लागला, माझी एकट्याची आपदा व्हायला लागली, म्हणून मी शेळ्या अशा ऑनलाईन विकल्या.
हा. हा. हा.
म्हशी सुद्धा होत्या असं सगळं.
हा. आता शेळ्या ऑनलाईन विकणे हे तुम्ही पहिल्यांदा म्हणजे एका खेडेगावातून एक शेतकरी शेळ्या पण ऑनलाईन विकू शकतो.
<laughs>
एक
म्हशी सुद्धा माझ्या 3 म्हशी लातूरला विकल्या, ऑनलाईनच विकल्या.
ऑनलाईन.
त्या माणसाने फक्त फोटो बघूनच सौदा केला तिथनं.
बर. हा.
हा.
नक्कीच मंडळी, विचार करण्याजोगा विषय आहे किंवा एक काहीतरी वेगळं पण करण्याजोगं हा कन्सेप्ट आहे. आणि आंब्याच्या बागेमध्ये गवत उगवतंय म्हणून त्यांनी कलिंगडाची लागवड केली आणि आता ते त्यांना भरघोस उत्पन्न देणार आहेत. यासोबतच त्यांनी केबल व्यवसाय आहे, अजूनही काही व्यवसाय बंद केले, परंतु आर्थिक नुकसान नसताना केवळ मॅन पॉवर कमी पडती म्हणून यांनी हा व्यवसाय बंद केलेले आहेत.
आहे. बरोबर आहे, बरोबर आहे.
बर. मग अजून कुठल्या का नवीन व्यवसाय डोक्यात आहे का?
नाही नाही नाही, आता नाही, आता नाही.
<laughs> बस का आता फक्त बर.
मुलगा म्हणला आहे शेती करणे. हा, बस म्हणला आता इतर व्यवसाय.
आणि जर कोणाला व्यवसायाबद्दल मार्गदर्शन पाहिजे असलं तर मार्गदर्शन करणार का?
करतोय की. अहो कसं आहे माहिती का, एक तर मी अपंग, माझा ऍक्सिडेंट झाला, अजून गुडघ्यामध्ये माझ्या हे आहे, चालाय येत नाही.
बर. रॉड. हा.
हा, मग मला बरेच आमचे पाहुणे म्हणायचे त्याला लय कष्ट असतं, फवारणी असती, असं आहे.
बर. हम्म.
मग आपल्याला तर पाठीवर पंप घेता येत नाही, म्हणून मी त्या बाईकचा उपयोग केला हो, ही बाईक.
हम्म. हे समोर इलेक्ट्रिकल बाईक आहे आणि या इलेक्ट्रिकल बाईकला मध्ये मध्ये पंप ठेवायचा काय?
हा, मध्ये पंप ठेवायचा, सगळं नोजेल वगैरे सगळं STP सारखं केलं होतं.
बर. बर.
हा, तुम्ही त्या टायमाला जर आला असता तर तुम्हाला म्हणजे इतर लोकांनाही कळलं असतं की बाबा फवारा कसा मारायचा.
हा.
<laughs>
<laughs> बघा, जुगाड म्हणजे गावरान भाषेतला आपला जुगाड आहे.
हा जुगाड, हा जुगाड, जुगाड. हा,
आणि खांद्यावरती पंप घेऊन औषध न मारता आपलं मोटरसायकल आहे, बाईक आहे, इलेक्ट्रिकल बाईक आहे, पुढं जागा आहे त्याला, तिथं पंप ठेवून औषध मारण्याचं काम केलंय आणि या कष्टातून त्यांनी हा प्लॉट उभा केलाय आणि आज त्याला चांगला दर येणार आहे.
ठेवून ठेवून मार. हे जे पूर्ण प्लॉट आहे त्याला पूर्ण CCTV आहे.
बर.
हा, तुम्हाला दाखवू शकतो मी कुठेही सुद्धा.
हा. हो, या कॅमेरा पुढे जरा.
तेव्हा इथं
आता आपण लाईव्ह कुठे उभा दाखवा बरं.
हे काय इथे समोर, तेव्हा हे आपण इथं लागा,
या मोबाईल. हा,
हे पूर्ण CCTV.
शेतकरी मित्रांनो, पूर्ण क्षेत्र हे CCTVच्या अंडर आहे
तेव्हा हे सगळं.
आणि हा CCTV camera, एक कॅमेरा एवढं कव्हर करतो.
हा CCTV करतो की
किती खर्च येतो कॅमेराला?
8 ते 9 हजार रुपये.
बर.
हो.
या काय सौर ऊर्जेवरती चालतोय?
हा, पूर्ण सोलर.
बर.
हो.
आणि विशेष म्हणजे देशमुख यांचा प्लॉट
नाही, प्रत्येक शेतकऱ्याने कॅमेरा बसवणं गरजेचंच आहे. हा, असं
आणि कॅमेरा ही काळाची गरज आहे.
काळाची गरजच आहे.
आपल्या शेतीवरती आपण लक्ष ठेवलंच पाहिजे.
नाही नाही, हो, आपली वेळ होऊन गेल्यानंतर बसवण्यात अर्थ नाही, त्याच्या आधीच बसवलेलं चांगला.
हा हा हा.
हो
त्यामुळे पूर्ण प्लॉट हा कॅमेरा अंडर आहे.
हो.